नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. Nanded महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं जोरात प्रचार देखील करत आहेत. आता आपण तरोडा बुद्रुक मध्ये आहोत, खुर खुर्दमध्ये आहोत, प्रभाग क्रमांक एकमध्ये, आणि संपूर्ण काँग्रेसचे चारही उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, एकंदरीत सध्या जोरदार प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, कोणत्या टप्प्यावर प्रचार आहे, काय काय सांगाल, कसा आहे प्रतिसाद, कसा मिळतोय जनतेतून?
प्रतिसाद चांगला आहे लोकांचा आमच्यासोबत. प्रतिसाद नंबर एकचा आहे, लोक आमच्या बाजून आहेत.
एकंदरीत आपण पूर्ण पॅलन पॅलनसोबत आपण प्रत्येक ठिकाणी भेटतोय, ग्राउंड लेवलला खूप चांगल्या प्रकारचं काम चालतोय, लोकांना काय प्रतिसाद येतोय, काय सांगाल?
लोकांचा फार चांगला प्रतिसाद आहे. कसा हा प पूर्वीपासनं जरी बघितला तुम्ही की Nanded उत्तर हा पू पूर्वीपासून काँग्रेसचाच आहे. इथनं दोन वेळेस काँग्रेसचे आमदार, येणाऱ्या काळात तुम्ही जेव्हा जे स्थलांतर झालं, पक्षांतर झालं समजा आपण बोलू, तेव्हा पण तुम जे लीड भेटलेली आहे स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांना, ही Nanded उत्तरमधूनच भेटलेली आहे. आणि दुसऱ्या वेळेसही त्यांचे सुपुत्र आपले रवींद्र दादा चव्हाण यांना पण Nanded उत्तरनंच तारलेलं आहे.
हां, बरोबर, नक्कीच.
तर हा जो उत्तरमधला Nanded उत्तरमधला जो मतदार आहे हा काँग्रेसचाच आहे. कालही होता, आजही आहे आणि उद्या पण राहणार आहे. काल आमचे विधानसभेचे इलेक्शन झालं, फार अटीतटीचं आहे, तुम्ही कळत आम्ही अब्दुल सत्तार साहेबांना उमेदवारी दिलेली आहे, तरी काँग्रेसने त्यांना तारलं. फार थोड्या बहुत यांनी त्यांचा पराभव झाला आहे, तर फार मोठा नाही. तर याच्यापूर्वी जे काँग्रेसचे दोन हजार सतराला जो नगरपालिकेचा हे झालं होतं, इलेक्शन झालं होतं, जी सत्ता स्थापन झाली, तर मॅक्झिमम हे काँग्रेसलाच भेटलेले होते.
बरं, एकंदरीत आपण फिरत आहात, या भागाचा विकास झालाय का, लोकांच्या समस्या आहेत का नेमकं काही?
थोडा बहुत झाला आहे, पण आणखीन त्याच्या ज्या स्पीडनं ज्या याच्यानी ज्या आम्ही अफवा ऐकल्या होत्या की एवढा निधी ते, पण ते तसं काही दिसत नाही आहे. हां, त्यांच्या गावातच नाली रस्त्यावर काल आमचे प्रचार करता करता आमच्या भगिनी घसरून पडल्या, बरोबर मामा, आज गावातच पडल्या. तर
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर आज निवडणुकीचं वातावरण बरंच झालं आणि त्यासोबतच हेमंत पाटील आणि बालाजी कल्याणकर साहेबांना दोघांत जमत असल्यामुळे बऱ्याच गोष्टी काही घडल्यात, याचा आपल्याला काही फायदा होईल?
नाही, येस, शंभर टक्के फायदा होणार आहे साहेब. विभागणी झालेली आहे, त्यांचं त्यांच्यातच कोणी नाही, त्यांचे आमदार खासदार त्यां म्हणजे विद्यमान आमदाराला त्यांच्याच पक्षातले खासदार आमदार सदस्य भाऊ सगळे सोडून चालले. तर हे सगळे त्यांचे कार्यकर्ते होते, आज काँग्रेस पक्षासोबत फिरत आहेत.
भाऊ
हा त्यांचा हा त्यांच्या घरातला माणूस आहे, हा आमच्यासोबत आहे, हे डिगू हा त्यांचाच समर्थक आहे.
नक्कीच आपण रिपोर्टला घडत. बरं, एकंदरीत काय वाटतंय, म्हणजे कसं आहे भावकी बरी?
भावकी तसं म्हणाय गेलं तर एक भावकीच भावकीला का सोडलं साहेब, त्या हे सर्व जनतेला माहीत आहे.
भावकीला काय सोडलं, तुम्ही बरेच दिवस सोबत होतात, सगळ्या गोष्टी होत्या.
भावकीनं त्यां त्यांना ज्यांनी मोठं केलं त्यां त्यां त्यांना सोडलं भावकीनं, ते आम्ही काय चीज हा.
अ, एकंदरीत अ, सर्वसाधारणमध्ये थेट उमेदवार असलेले गजानन सर देखील सोबत आहेत. अ, सर, एकंदरीत अ, काय वाटतं, म्हणजे सध्या जी प- कशी रणधुमाळी कशी चालू आहे आणि आरोप प्रत्यारोप बऱ्याच वेळेस होत आहेत, काय सांगाल या संदर्भात?
आरोप प्रत्यारोप होऊ द्या, जे काय असेल ते असेल, जनता आमची मायबाप जनता आमच्यासोबत आहे.
बरं, अ, नक्कीच एका बाजूला आमदाराचे पुत्र आहे तर एका बाजूला तुम्ही आहात. अ, ही लढाई लढाई कशी होईल?
लढाई काहीच नाही आमच्यासाठी, झिरो आहे ती लढाई त्यांच्यासाठी. म्हणजे आम्हीच निवडून आम्हीच आमदार केलं ना त्यांना. मुला आम्ही होतो ना,
तुम्हीच केलं, तुम्ही होत्या.
हे भाऊच आहेत ना साहेब, हे पण भाऊच आहेत ना, गजाननराव भीमराव
चार वेळेस केलं, मी भाऊच आहे ना,
अ,
कल्याणकर गावातलेच आहेत ना.
त्याला मोठं करण्यात आम्हीच केलंय.
अ,
नगरसेवक केलं दोनदा, दुसऱ्यांदा आमदार केलंय, आम्हीच केले ना. तर पोराचा काय विषय, पोरगं तर झिरो आहे आमच्यासाठी. ते
बरं, एक आज बाईट आली होती, मी त्यांनी फायनक रागात आली होती, मी भावाला देखील बाहेर काढतो म्हणले होते. या प्रतिक्रिया आपण कसं बघता मग?
आता चिडचिड करायलेत ना ते, त्यांना पराजय दिसायला आहे.
म्हणजे एवढी कशामुळे चिडचिड आहे?
आता ते मुलाचा पराजय म्हणजे त्यांचाच पराजय आहे ना, प्रभूत होतील ना ते.
त्यासोबतच अ, आपल्यासोबत अ, दिगंबरराव कल्याणकर सर आहेत. अ, काय झाले सर, बरं आहे काय?
बरं आहे, आता बरंच आहे म्हणावं लागणार आहे, काय करणार आता ते.
कसं आहे वातावरण?
काँग्रेसचंच वातावरण आहे. पहिलं पण काँग्रेसचेच प्रचार होता, सगळं नगरसेवक अं, काँग्रेसचेच होते. आता आम्ही यांना केलं होतं आमच्या जिद्दीवर नगरसेवक, त्यांनी आता कार्यकर्त्याला डावललं, घरातच दिलं सगळं, आता त्याला काय करणार?
मला वाटतं ह्या भागातून पहिल्यांदा तीन काँग्रेसचे आले होते आणि एक अ, ते शिवसेना आली होती, तर यावेळेस काँग्रेसचे लोक काँग्रेसमध्ये नाहीत.
हो ना. नाही ना, ते बी जे पीमध्ये गेले तर आता काँग्रेसच येणार.
या प्रभागात काँग्रेस येईल वाटते.
हो, शंभर टक्के येणार. पहिले काँग्रेस होते, आताही काँग्रेसच येणार. ते बी जे पीत गेलेले काँग्रेसचेच होते.
अ, एकंदरीत या भा- प्रभागामध्ये तिरंगी लढत देखील होईल अशी चर्चा आहे. लोकांनी तुम्हालाच मतदान का टाकावं, तुमच्यात वेगळं पण काय?
नाही सर, चुकीचं आहे. तिरंगी लढत होणार नाही. आमची फाईट जर राहील तर बी जे पी सोबत राहील, शिवसेना कुठंच नाही.
तीन नंबरला,
डायरेक्ट तीन नंबरला.
येस, आमची फाईट ते जा
तीन नंबरला म्हणजे बीजेपी सोबतच आहे.
बरं, लोकांनी तुम्हाला मतदान का करावं, तुमच्यातलं वेगळं पण काय, तुम्ही काय करणार, तुमचं व्हिजन काय?
हो का साहेब, आता आमचे सगळे उमेदवार नवीन आहेत साहेब.
हम्म.
हां, यांनी सत्ता भोगलेली आहे, त्यांचे अनुभव लोकांना आलेले आहेत. एकदा नाही दोन टर्म आलेले आहेत, आमदारकीचे आलेले आहेत, खासदारकीचे आलेले आहेत. सगळे त्यांनी गेल्या दहा वर्षाचा वर्षापासून त्यांचा अनुभव आलेला आहेत. विकास कामं किती झाले काय नाही, त्यांचे स कार्यकर्ते ते टिकू शकले नाहीत. आणि ठीक आहे, आम्ही सामान्य कुटुंबातले, आमच्या घरात मला व्यक्तिगत जर सोडलं तर मी पण सामान्य, माझ्या घरचं कोणी पॉलिटिकल नाही. आम्ही स्वतःच्या जीवावर आलेलो आहोत, त्याच्या याच्यावर निवडून आले, माजी जिल्हा परिषद सदस्य झालेलो आहोत, सभापती झालेले आहोत. पक्षानं आम्हाला जबाबदारी दिली, पक्षाच्या जबाबदारीवर आम्ही एवढं वजन उचललं. माणसं आमच्याकडे जे कोणीच नव्हतं, काँग्रेस झिरो करून टाकली होती, ते आम्ही परत उभारणी केलेली आहे.
हम्म.
कष्टाचे फळ हात आमचे, आम्ही जे कष्ट करतोय आम्हाला काय असं कोणी मोठा हात नाही आहे आमच्या डोक्यावर किंवा बॅकबोन नाही आहे.
डॉ डॉक्टर साहेब, तुम्ही अगोदर प- काँग्रेसमध्ये होता, तर काँग्रेसमध्ये बरीच लोक भाजपामध्ये गेली, याचं कारण काय नेमकं?
यस, गेली.
काय वाटतंय म्हणजे मोठे लोक?
मोठे आता ते आपण त्याविषयी काय बोलू शकत नाही, पण त्यांचे काय पर्सनल प्रॉब्लेम्स असतील, काय असतील तर त्याला ते काय आपल्याला माहीत नाही. पण असे हेच नाही, अर्ध्या बी जे पीमध्ये जे काँग्रेस होती ती बी जे पी मला काँग्रेसयुक्त बी जे पी आहे आता सध्या, असं म्हणायला काय हरकत नाही.
नक्कीच आपण अ, नगरसेवक झाला तर आपलं पै श- पहिल्या शंभर दिवसाचं व्हिजन काय असेल, विकास काय करायचा आपल्याला पहिल्या शंभर दिवसात?
आम्ही जर नगर पहिलं नगरसेवक आम्ही जर निवडून आलो, सगळे पॅनल आलं, तर सर्वात सर्वप्रथम आमच्या इथे छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आम्ही तरोडा जो प्रवेशद्वार आहे ते तिथं उभारू, हे आमचं सर्वात प्रथम विजन आहे. सेकंड विजन आहे की हे झालेले आहेत आपल्या इथं पार्क, बुधवार बाजार हा फार मोठा बाजार आहे या क्षेत्रात आणि त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिकची कोंडी तर आपल्याला कळते तिथं. तर त्या ट्रॅफिक कोंडीचा पर्याय म्हणून आमचा सर्वात माझा प्रस्ताव राहील की इथनं हा फ्लाय ओव्हर ब्रिज ॲटलिस्ट हे बायपास करण्यासाठी तरी फ्लायओव्हर ब्रिज एवढी प्रा आम्ही मागणी प्रस्ताव फॉल फॉलोअप करू, कारण सत्ता आमची नाही आहे, पण आम्ही त्याचं मागणी स्टेट गव्हर्नमेंटला आणि केंद्र सरकारला हे करणार आहेत. आणि जर झालंच वरती परिवर्तन तर तो एक आमचा एजेंडा आहे. तिसरा, इथं नाना नानी पार्कसारखं इकडे पार्क नाही आहे, हे खूप वस्त्या नवीन प्लॉटिंग आहे, इथं एकही पार्क नाही आहे,
अजून एकही पार्क नाही तो, व्यायामशाळा, अभ्यासिका काही?
साधी मुत्री नाही साहेब, इथून साधी मुत्री केली नाही आमदार
हा,
मुतारी नाही.
साहेबांना. शेतकरी चौक, शेतकरी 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 पुतळा जवळपास वर्ष झालं तुमची मीडिया दाखवत आहे, शेतकरी पुतळा तुटलेला, साधं तिला फरशी बसवले नाही आमच्या
पण ह्याच ह्याच भागात आमदार झा- नगरसेवक झाल्यानंतर आमदार झाले होते. हा, हा, हा.
आम्ही आंदोलन केलं
आमदार साहेबांना.
हम्म.
काँग्रेसनी, या केलं
तुम्ही काँग्रेसनं आंदोलन केलं,
हा, हा.
तरी त्याची काय
त्याचं सुधारणा केली नाही, बाकीची काय अपेक्षा आहे लोकांकडून?
तुम्ही विधानसभेला शेतकरी पुत्र म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरला, पण आज खऱ्या अर्थाने शेतकरी चौकामध्ये शेतकऱ्याच्या पुतळ्याची अवस्था नीट झाली नाही.
सुशोभीकरण नाही, काय नाही.
ते विका हे सामान्य जनतेचे प्रश्न काय मार्गी लावतील?
अ, नक्कीच आपण एकेकाळी अ, शिवसैनिक होता, आज पाहायला गेलं तर शिंदे गटाचे दोन शिवसेना झाल्यात की असं वाटतंय आणि दोन ठिकाणी त्याचा प्रचार चालू आहे. या सगळ्या परिस्थितीकडे आपण कसं पाहता?
शिंदे गटाच्या दोन शिवसेना झाल्यात. आमचे भाऊ हेमंत पाटील यांनी हात धरून मुंबईला नेऊन त्यांनी तिकीट दिलं. त्यांचे हे नाही झाले ते हे सामान्य जनतेचे काय होणार? तिकडे बाळासाहेब देशमुख, तुम्ही तुम्हाला तर माहीतच आहे, ते स्टार प्रचारक होते. मिनलताई यांनी खूप कामं केलेत. शिंदे साहेबाचा फोन येऊन पण त्यांचं तिकीट डावरलं. कारण का यांचं काहीच, यांचा मुलगा होता, त्यामुळे हे सर्व घरीच कारभार करत आहेत. ही सामान्य जनता काँग्रेस पक्षाला न्याय देईल आणि काँग्रेस पक्षाला भरघोस मतांनी निवडून आणेल.